हा आमचा वासुदेव येतोय तुमच्या भेटीला, जो ज्याचं दर्शन हल्ली दुर्मिळ झालेलं आहे. पण मला आठवतं, आमच्या लहानपणी तो यायचा भल्या पहाटे.
या शहापूरच्या माता भगिनींसाठी त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये आणि या कलाकारांच्या मध्ये अर्थातच आमचे संदेश दादा सुनीलजी धानके, नंदकुमारजी डोहळे, रंजनाताई उघडा, दिलीप दिलीप मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला, नामांकन मिळालं आणि राजश्री मराठीच्या पाच भागांच्या वेब सिरीज युटर्नद्वारे ओ टी टी मध्ये त्यांनी पदार्पण केलं. अशी महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री सायली संजीव. दोन हजार एकवीस मध्ये तानाजी घाडगे दिग्दर्शित.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. हजारो महिलांच्या साक्षीने शहापुरात भव्य हळदी कुंकू समारंभ व कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा अभिनेत्री सायली संजीव यांच्या उपस्थितीत संपन्न. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि हार्दिक फाउंडेशनच्या स्तुत्य उपक्रमास महिलांचा प्रचंड प्रतिसाद. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि हार्दिक फाउंडेशन यांच्या वतीने शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक सहा, सात, आठ, नऊ तसेच शहापूर शहरातील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व कर्तृत्ववान महिलांचा सत्कार सोहळा रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजता गोनेनगर मैदान, शहापूर येथे प्रमुख आयोजक शहापूर नगर पंचायत नगरसेविका विमल रघुनाथ पष्टे आणि नगरसेवक हरेश रघुनाथ पष्टे यांच्या या स्तुत्य उपक्रमास हजारो महिलांच्या साक्षीने विशेष आकर्षण व अतिथी अभिनेत्री सायली संजीव यांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आला. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि हार्दिक फाउंडेशन यांचे या स्तुत्य उपक्रमाचे हे यशस्वी पाचवे वर्ष होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे, तर विशेष अतिथी म्हणून यशस्वी उद्योजिका नलिनी मुंबईकर, तसेच विशेष आकर्षण प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सायली संजीव यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी धीरज सांबरे, नंदकुमार डोळे, सुनील धानके, दिनेश निमसे, वसंत पानसरे, रंजना उगडा, दत्तात्रय दिनकर, पंढरीनाथ वेखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित महिलांसाठी ठेवलेल्या लकी ड्रॉच्या माध्यमातून पंधरा पैठणी, एक gram gold jewellery set, washing machine तसेच स्कूटी यांचे सन्मानपूर्वक लकी ड्रॉ काढून मान्यवरांच्या हस्ते या भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था आणि हार्दिक फाउंडेशनच्या सर्व सदस्य, पदाधिकारी आणि महिलांनी विशेष परिश्रम घेतले.
नावलौकिक आपण घरगुती बिर्याणी मसाल्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी त्यांना पाहिलेलं आहे. आज जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या या कार्यक्रमामध्ये अलिबाग होऊन आलेल्या सन्माननीय नलिनी काकू मुंबईकर आपलं
सर्वांना नमस्कार. कशात सगळे जणी? इंस्टाग्रामची सुरुवात म्हणजे मी एकदा मच्छी कापत होते ना, तेव्हा हा विक्रांत आहे, सिनेमॅटोग्राफर आहे तो, <laughs> सॉरी सॉरी तो सिनेग्राफर आहे, हे सिनेमॅटोग्राफर आहे. तो मी मच्छी कापताना व्हिडिओ घेत होता आणि तो व्हिडिओ घेतला आणि मच्छी कापायचा, परत मच्छी फ्राय करायचा, जेवण करण्याचा, असा सगळा व्हि व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला, व्हायरल गेला सगळा आणि सगळ्यांना खूप आवडायला लागला. परत मग आम्ही असेच जेवणाचे व्हिडिओ बनवायला लागलो आणि ते सर्वांना आवडायला लागले. मी सांगेन की मला कसं जसं जेवण बनवायला आवडते, तसे कोणाला मेकअप करायला आवडते, कोणाला शिलाई काम करायला आवडते, कोणाला काय चित्र काढायला आवडते आणि ते आपल्याला जे आवडेल ना ती गोष्ट करा. म्हणजे आवडीचा खेळ किंवा आवड म्हणजे चित्र काढायला आणि काय आवडत असेल जे आयुष्यामध्ये, म्हणजे तुम्हाला करिअरमध्ये काय आवडत असेल ना ते करा, तुम्हाला यश नक्की मिळेल.
नमस्कार शहापूरकर. थोडा दम लागला आणि माझा आवाज बसलाय, सांभाळून घ्या. तुम्ही दरवेळी मला सांभाळून घेता, याही वेळी सांभाळून घ्याल याची पूर्ण खात्री आहे, कारण मला जितकं तुमचं माझ्यावर प्रेम आहे आणि हक्क आहे तितकाच माझाही तुमच्यावर आहे. सुरुवात करूया. राजमाता जिजाऊ साहेबान की, राजमाता जिजाऊ माता की आवाज येत नाही, माझा आवाज बसलाय.
जय.
राजमाता जिजाऊ माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर.
महादेव महादेव.
धन्यवाद. मला वाटतं जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था असल्यानंतर जिजाऊ मासाहेबांचं नाव घेतलं नाही तर ते योग्य ठरणार नाही. आणि मला असं वाटतं की इथे सगळ्या माझ्या माता भगिनी बसल्या आहेत आणि आपण कुठे ना कुठे जिजाऊ मासाहेबांचा आदर्श घेऊन पुढे चाललोय. शहापूरची गंमत म्हणजे माझ्यासाठी इतकी आनंदाची गोष्ट आहे, सगळ्यांना सांगते. मी नाशिकची आहे, सगळ्यांना माहितीच असेल कदाचित. नाही माहिती? नाही माहिती? अरे देवा, मी मूळची नाशिकची आहे, त्याच्यामुळे हे माझ्यासाठी मुंबई आणि नाशिकसाठी माहेरघर पडतं कधी कधी, कारण इथूनच मला जावं लागतं आणि मुंबईला माझ्या कर्मभूमीत आणि इथूनच मला माझ्या घरी परत जावं लागतं. त्यामुळे शहापूर म्हणजे शहापूरचं दर्शन घेतल्याशिवाय मी काय नाशिकला जात नाही आणि मुंबईला जात नाही. त्यामुळे तुमच्यावरचं प्रेम असंच माझं वाढत राहू दे एवढीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करते. आणि हळदी कुंकूला आल्यानंतर काय बोलू मी, खूप छोटे छोटे मुलं मुली दिसत आहेत आणि या प्रेमासाठी माझ्या बंधूंना पण सगळ्या काका बंधू सगळे जे जमा आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद. कारण मला माहिती आहे काही हळदी कुंकू म्हटलं बायकांचं की आपलं काय काम आहे, बरोबर ना? पण मला असं वाटतं की जसं एका पुरुषामागे एक खंबीरपणे स्त्री उभी असते, तसं मला असं वाटतं की हे सगळे बंधू माझ्या सगळ्या स्त्रियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि त्याचं आज इथे उदाहरण दिसतंय. मी संपूर्ण पष्टे परिवारासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते.
या गर्दीमध्ये कोणी मस्ती करायला गेला तरी एक खाकी वर्दी बघितल्यानंतर आपण सगळे शांत बसू शकतो. कुठलीही चुकीची गोष्ट एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये होऊ शकत नाही. तर अशा प्रकारच्या आपल्या मुलांनाही स्वप्न द्या का आपल्याला खूप मोठं व्हायचं, नुसत्या ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, आमदारकी, खासदारकी त्या पलीकडे जाऊन या देशाचे खरी सेवा करण्यासाठी U P S C, M P S सीमध्ये मोठ्या वरिष्ठ पदावर आपण गेल्या पाहिजेत, अशा प्रकारचे आपण स्वप्न द्या. त्यानं शहापूरला दवाखाना तर आपला सुरू आहे, डोलखांबला सीबीएसई शाळा सुरू आहे, शहापूरला चालू आहे. आपण मनात जे डबल ई आणि नीटचे क्लासेस, स्पर्धा परीक्षेचे फाउंडेशन यावर्षी एप्रिल महिन्यापासून सुरू करू. आपल्या आठवी नववीपासूनच मुलांना सांगा तुम्हाला स्वप्न मोठी पहा. मागच्या वर्षी मला आनंद वाटतो का शहापूरमधनं चार पोरं I I टीच्या सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये गेले. जेव्हा असे आपले गावोगावची मुलं I I T सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये जातील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला डॉक्टर होतील, अगदी गावच्या ग्रामसेवकापासून जिल्हा परिषदच्या सीओपर्यंत किंवा गावच्या तलाट्यापासून जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी पदापर्यंत जेव्हा आपले विद्यार्थी विद्यार्थिनी जातील आणि खरोखरच ते स्वप्न पाहतील किंवा तुम्ही स्वप्न दाखवण्याचं काम कराल, त्यावेळेस हरीश पष्टे असतील किंवा आम्ही सर्व टीम आपल्या बरोबर एका कुटुंबासारखं उप राहू आणि त्यांनी पाहिलेले स्वप्न देशातच नव्हे ते जगाच्या पाठीवर त्याला शिक्षण घ्यायचं असेल विद्यार्थी विद्यार्थिनीला तरी सुद्धा आम्ही एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर राहू. आपल्या कुठल्याच विद्यार्थ्याचं विद्यार्थिनीचं शिक्षण थांबणार नाही एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतोय. आणि पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घेऊन, आपल्या कुटुंबियाची आरोग्य काळजी घेऊन, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणाबाबत प्रवृत्त करा. खेळात जात असेल तर खेळात पुढे जाऊ दे, जिथे ज्या जे जे क्षेत्रामध्ये त्याला पुढे जायचंय त्या क्षेत्रामध्ये प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी जिजाऊची, इतकं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.